आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेश सरचिटणीस सूर्यभान जाधव या चर्चेमध्ये सहभागी झालेत. सूर्यभानजी, आपलंही स्वागत.
नमस्कार.
बरं सूर्यभानजी, पहिला प्रश्न मला तुम्हालाच विचारावा लागेल, कारण या संपूर्ण आंदोलनामध्ये तुमची सुद्धा शेतकरी संघटना सहभागी आहे, तुमचे नेते सुद्धा तिथे वारंवार दिसत आहेत, माध्यमांशी बोलतायत. मागणी रास्तच आहे, जर शेतकऱ्यांना कर्जमाफी हवी असेल तर त्यांनी ती कर्जमाफीची मागणी करणं ह्यात काहीही गैर नाहीये. पण ज्या पद्धतीनं हे आंदोलन सुरू आहे, ज्यामध्ये काही तास गाड्या थांबलेल्या आहेत, अनेक वाहन चालकांचे प्रचंड हाल झालेले आहेत आणि हायकोर्टानं याची स्वतःहून दखल घेतल्यानंतर सुद्धा रस्ता मोकळा करायला लगेच होकार दिला गेला नाही, आंदोलनाची ही दिशा तुम्हाला योग्य वाटतेय का?
जय महाराष्ट्राच्या माध्यमातून मी सर्वांना पहिला नमस्कार करतो. तुम्ही म्हटला की आंदोलनाची दिशा योग्य वाटते का, तर मला फक्त या न्याय व्यवस्थेला देखील हा प्रश्न विचारायचा आहे की ज्यावेळेस हजारो शेतकरी आज रस्त्यावरती बसलेत, बच्चूभाऊ कडू असतील, आमचे नेते सन्माननीय राजू शेट्टी साहेब असतील, ते म्हणतायत आज शेतकऱ्यांनी हे जी काही आक्रोश मांडायचा प्रयत्न केलाय त्यावेळेस तात्काळ जर न्यायपालिकेला याची दखल घ्यावीशी वाटते तर आतापर्यंत ही न्यायपालिका होते कुठं? आज पक्षांचे एवढे फोडाफोडी चालू आहे, सगळं राजकीय प्रदूषण त्या ठिकाणी चालू आहे, त्यावेळेस मात्र आपल्या न्यायव्यवस्थेला वेळ मिळाला नाही. आमची या न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे, पण हा शेतकऱ्यांचा त्रागा देखील कुठंतरी या सरकारनं, या प्रस्थापितांनी समजून घ्यावा म्हणून हा आगतिकतेतनं चाललेला मोर्चा आहे मॅडम. आणि मला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आमचे नेते त्या ठिकाणी आहेत, सर्व कार्यकर्ते मोठ्या ताकदीनं या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. परंतु मला एवढंच सांगायचं आहे की ज्यावेळेस एखादी कुठलीही घटना शेतकऱ्याच्या जीवावर बेतते, आज महापुरानं आसमानी सुलतानी संकटांनी शेतकरी वेढलेला आहे, मग justice delayed is justice denied. आज इतके दिवस झाले पण या सरकारला वेळ मिळाला नाही त्याला शेतकऱ्याला जवळ घ्यावं, आपलंसं करावं, त्याच्या काय दुःख आहे, काय वेदना आहे, हे मात्र मुंबईमध्ये मंत्रालयातनं बसून म्हणतायत की आम्ही तर सगळ्या आंदोलनकर्त्यांना बोलवले पण बैठकीला यायला ते तयार नाही. कोण आहे तुम्ही? या देशामध्ये इंडिया is Indira आणि इंदिरा is India म्हणणाऱ्या अहंकार असणाऱ्या नेतृत्वाला देखील जयप्रकाश नारायण सारख्या सर्वसामान्य नेत्यानं खाली घेतलं ना. दो राह समय के रथ का घर घर नाद सुनो, सिंहासन खाली करो की जनता आती है. मग एवढी मस्ती, एवढं मस्तवालपणे बोलणं या सरकारला शोभत नाही. याच फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं सातबारा कोरा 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 करू, परंतु आज देखील सातबारा कुठलाही कोरा केलेला नाही. आणि जय महाराष्ट्राच्या माध्यमातून माझ्या आपणा सगळ्यांना विनंती आहे की कृपया कर्ज माफी हा शब्द न उच्चारता त्याला कर्ज मुक्ती असं म्हणावं, कारण आमच्या शेतकऱ्यांना शेती केली म्हणून कुठलं पाप केलं नाही.
माझा बाप दिवसभर रात्रभर त्या शेतामध्ये स्वतःचा घाम गाळतो, तेव्हा कुठंतरी या प्रस्थापितांना, या बंगल्यामध्ये बसणाऱ्या लोकांना दोन वेळचे घास मिळत आहेत. आणि म्हणून कुठंतरी या बळीराजाविषयी, या अन्नदात्याविषयी कृतज्ञतेची भावना या शेतकऱ्यानं मनामध्ये घ्यावी, अन्यथा नेपाळसारखी परिस्थिती आपल्या महाराष्ट्रामध्ये यायला वेळ लागणार नाही. आणि ती अगतिकता सरकार कुठंतरी अपयशी ठरते असं मला सांगायचं आहे.
नाही नाही, तुमचं या सगळ्याबद्दल काहीही दुमत नाही. मी पुन्हा एकदा सांगतेय, तुम्ही कर्जमाफी म्हणा, कर्जमुक्ती म्हणा, त्यालाही काही हरकत नाहीये. प्रश्न असा आहे की 15-16 तासांपेक्षा जास्त काळ, काही गाड्या तर 24-24 तास रस्त्यावर उभ्या राहिल्या, प्रचंड हाल झाले लोकांचे, वाहनांमधली इंधनं संपली, खायला प्यायला काही नव्हतं, ज्या गाड्या लांबच्या पल्ल्यांच्या होत्या, दुसऱ्या राज्यांमध्ये जाणारे ट्रक ड्रायव्हर्स होते, त्यांचे प्रचंड हाल झाले. महाराष्ट्रातला शेतकरी इतरांचे हाल का करेल आपल्या आंदोलनासाठी, आपल्या मागणीसाठी?
बरोबर आहे मॅडम, आज काही तासांसाठी ही व्यवस्था जर रखडली तर एवढा त्रास आपल्या जनतेला होतोय, परंतु आज कितीतरी दिवस झाले हा शेतकरी फार रसातळाला जायची वेळ आलेली आहे. आज सोयाबीन कापूस कुजायला लागलेला आहे, बटाटा नासायला लागलेला आहे, ऊसाचा भाव न ठरवता कारखानदार ऊस घेऊन जायला लागले, 2-2 वर्ष त्याचे पैसे मिळत नाहीत. आज दिवाळी शेतकरी का अंधारात घालवली दिवाळी शेतकऱ्यांची. मग या सगळ्या गोष्टी त्या सहकार मंत्र्यांना विचारा ना, बाबासाहेब देशमुखांना.
पण त्याच्यासाठी मंत्र्यांना जबाबदार धरा, मंत्र्यांच्या घरासमोर करा.
लाजा वाटल्या पाहिजे त्यांना.
सर्वसामान्य नागरिक तर तुम्हाला हा त्रास देत नाहीयेत. ते त्या सर्वसामान्य नागरिक जे तिथे अडकले होते त्यातले पण अनेक शेतकरीच असतील, त्यांनी तर हा त्रास दिलेला नाहीये. त्यांना तर असं वाटत नाहीये ना की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कर्जमाफी मिळू नये. त्रास थोडी नेत्यांना झाला याचा, काही त्रास नेत्यांना होत नाही, तो सामान्य जनतेला होतोय.
अगदी बरोबर आहे, पण ही उद्रेकाची पहिली पायरी आहे मॅडम. आजच पाहताय तुम्ही 2 दिवसापूर्वी तहसीलदारांच्या, प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या गाड्या फोडायला शेतकऱ्यांनी सुरुवात केली. आणि जर सरकारनं आमची भूमिका जर आहे ती रास्त भूमिका मान्य नाही केली तर उद्या त्यांच्याही घरावर आम्हाला चाल करून जायला मागं पुढे आम्ही बघणार नाही, कारण या देशाचे पोषण करते आम्ही आहोत. या देशात शेतकरी आहे म्हणून सगळी जनता आहे. सरकार शेतकऱ्यांसाठी आहे का नाही हा प्रश्न खरा तर आज आमच्यासारख्या तरुणांच्या मनामध्ये निर्माण होतोय. परंतु जोपर्यंत शेतकरी त्याचा संयमाचा अंत पाहू नये.
सरकारचे मंत्री तिथे जायला तयार होते, पण त्या आंदोलकांकडून तुम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही का? सूर्यभानजी, तुम्हाला सकारात्मक प्रतिसाद देता येत नाही जर सरकारचे मंत्री येत होते तर?
आता हे जी काही चर्चा चालली आहे त्या चर्चेला काही अर्थ उरत नाही. मगाशी हनुमानजींनी सांगितल्याप्रमाणे गेले 3 ते 4 महिने या महाराष्ट्रामध्ये राजू शेट्टी साहेब असतील, बच्चूभाऊ असतील, यांनी अतिशय तळागाळामध्ये जाऊन, शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन अतिशय तळमळीनं शेतकऱ्यांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि या सर्व शेतकऱ्यांच्या सगळ्या काही अडचणी असतील या प्रस्थापितांच्या कानावर घालण्याचा प्रयत्न केला.
परंतु आता यांना या गोष्टी ऐकूनच घ्यायच्या नाहीत. जे फडणवीस साहेब मराठवाड्यात येऊन म्हटले होते कोरा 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 करू सातबारा, त्यांना एका शेतकऱ्यांना सर्वसामान्य प्रश्न विचारला की फडणवीस साहेब का नाही केला तुम्ही सातबारा कोरा, तर त्यावेळेस साहेब म्हणतायत की राजकारण करू नका. मग आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या पोरांना वाटतंय की फक्त इलेक्शन आलं की लाडकी बहीण करायची, छोटी मोठी प्रलोभनं द्यायची आणि तुमच्या सगळ्या जबाबदाऱ्या तुम्ही झटकून टाकायच्या, हे किती दिवस चालणार आहे? त्या सहकार मंत्र्यांना प्रश्न
बरं, हा तुमचा मुद्दा रास्त आहे, पण त्याच्या पुढे जाऊन मला सांगा की गेल्या 2 दिवसांमध्ये सरकारकडनं कुणी मंत्री चर्चेसाठी येत होतं, त्यावेळेस तुम्ही नकार दिलात का? तुम्ही त्यांना सकारात्मक प्रतिसाद का नाही दिला?
अजिबात असं काही झालेलं नाही. ते सांगितलं असेल तर ते साफ चुकीचं आहे. मला हेच म्हणायचं आहे, हे मुख्यमंत्री म्हणजे काय ताम्रपत्र घेऊन आले नाहीत ना, यात सर्वसामान्य शेतकऱ्यांनी त्यांना विश्वस्त बनवले 5 वर्षासाठी. मग काय फरक पडत होता फडणवीस साहेबांना तिथं शेतकऱ्यांच्या मध्ये येऊन चर्चा करायला?
ठीक आहे,
कशाची भीती वाटते त्यांना? तुम्ही आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना नक्षलवादी म्हणताय, अर्बन नक्सलाइट म्हणताय. गडचिरोलीला कार्यक्रम घेतला, काही नक्षलवाद्यांचा तुम्ही सरेंडर करून घेतलं, मोठे फोटो सेशन केले, अभिनंदन आहे फडणवीस साहेब तुमचं.
ठीक
पण उद्या हा सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा हातामध्ये जर बंदूक घेऊन रस्त्यावर आला तर तुम्ही जबाबदार असाल ना त्याला.
ठीक,
कारण अजितदादा म्हणतायत पैशाचं सोंग करता येत नाही, फडणवीस साहेब म्हणतायत सातबारा कोरा कोरा करू, सहकार मंत्री तुमच्याच पक्षाचे आहेत ना, ते म्हणतायत आम्ही तर निवडून येण्यासाठी आश्वासन दिलं होतं. कशावर विश्वास ठेवायचा हे तुम्ही ठरवा.
हम्म,
पाशा पटेल म्हणतायत की नैसर्गिक आपत्ती येतच राहणार, तुम्ही त्याचं सवय लावली पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे,
लोणीकर म्हणतायत तुमच्या अंगावरले दिलेले कपडे आम्ही दिले, तुमच्या बायका पोरांच्या चपला आम्ही दिल्यात, ही मस्ती येते कुठून यांना?
हम्म,
हा माझा प्रश्न आहे.
बर, चला सूर्यभानजी, आता असं आहे की तुमची मुख्य मागणी आहे कर्जमुक्तीची. तुम्ही कर्जमुक्ती शब्द वापरलात म्हणून मी कर्जमाफी हा शब्द वापरत नाहीये. तुमची मुख्य मागणी आहे कर्जमुक्तीची, पण त्याच्या जोडीला ज्या इतर सगळ्या मागण्या आहेत त्याच्यापैकी काही मागण्या खूपच महत्वाच्या आहेत हेही मान्य करते, पण तुमच्या मागण्यांची संख्या वाढल्यानंतर इकडे आम्हाला सचिव जास्त द्यावे लागतात असा प्रश्न येतो. त्या मागण्या जर लिमिटेड ठेवल्या असत्या किंवा तुमची मुख्य एकच मागणी ठेवली असती तर उलट सरकारकडनं ती मनवून घेणं, सरकारकडनं त्यावर जाब विचारणं हे तुम्हाला जास्त सोपं नसतं का गेलं?
कविताजी, अगदी बरोबर मुद्दा मगाशी तुम्ही बोलताना मांडला की आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये एवढी मोठी आंदोलनं झाली, समाजामध्ये जातीसाठी वेगवेगळ्या धर्मासाठी आंदोलन होत असताना फक्त राजकीय स्वार्थासाठी हे नेते मंत्री जातच होते ना व्यासपीठावर. आज power corrupt and absolute power corrupt absolutely यांचं म्हणणं एवढंच आहे, यांनी इगोचा प्रश्न केलेला आहे की आम्ही काय तुमच्याकडे येणार नाही, तुम्हाला जर गरज असेल तर तुम्ही आमच्याकडे या.
हम्म
या देशाचा इतिहास थोडासा या सर्व सत्ताधाऱ्यांनी पाहावा.
हम्म
जगाच्या इतिहासाला कलाटणी देणारे सिद्धार्थ गौतम बुद्ध जोपर्यंत राजवाड्या बाहेर पडले नव्हते त्यांना मृत्यू काय आहे, दैन्य अवस्था काय, शेतकऱ्याच्या दुःख वेदना समजल्याच नव्हत्या ना. मग यांना जर आमच्यावर रस्त्यावर येऊन आमच्यासोबत बसायला लाज वाटते मंत्र्यांना, सरकारला, तर सोडून द्या ना.
बर, हम्म,
आमचे नेते राजू शेट्टी साहेब खंबीर आहेत, बच्चूभाऊ खंबीर आहेत, तुम्ही खुर्च्या खाली करा.
ठीक आहे,
तुमची जर पात्रता नाही या महाराष्ट्राचं सरकार चालवण्याची, तर द्या ना आमच्या नेत्यांच्या हातामध्ये सत्ता.
सूर्यभानजी, माझ्याकडची वेळ संपत आलेली आहे, त्यामुळे मला तुम्हाला खूप वेळ देता येणार नाही.
आम्ही चालवून दाखवू.
अगदी शेवटची सुनीलजी, तुमची प्रतिक्रिया अगदी 2-3 मिनिटात, कारण मगाशी मी तुम्हाला बोलताना थांबवलं होतं. पण सगळेजण या चर्चेत सहभागी झाल्यात, सगळ्यांचे मनापासून आभार. आणि यानंतर लक्षवेधीमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा जय महाराष्ट्र.